ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महात्मा गांधी जयंती आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त साहू तेली समाज वेलफेअर सेवा महाराष्ट्र प्रदेश संस्थेतर्फे मेगा रक्तदान शिबिर आणि मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यात पंच्याऐंशी जणांनी रक्तदान केलं आणि शेकडो लोकांनी आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. तुमचे रक्तदान एखाद्यासाठी जीवनदान ठरू शकते. मानवतेच्या या महान कार्यात जास्तीत जास्त संख्येने रक्तदान करण्याचं आवाहन संस्थेतर्फे करण्यात आलं. शेकडो लोकांनी रक्तदान करून हे महा रक्तदान शिबिर यशस्वी केलं आणि मोफत आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. यावेळी दोस्तांना जनसेवा ग्रुप, धडकेबाज युवा प्रतिष्ठान, हिंदी भाषा जनता परिषद, भारतीय साहू तेली समाज, साहू सेवा संघ उल्हासनगर संस्था, राजाजी पथ गणेश मित्र मंडळ डोंबिवली, संकटमोचन हनुमान मंडळ साहू तेली वेलफेअर आदी संस्थांचे सहकार्य लाभले. आकाशाने स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.